नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जप अनुष्ठान व शिवपंचायतन यज्ञ सोहळ्याची सोमवारी सांगता. पुरणपोळी आमटीचा महाप्रसाद हजारो भाविक ग्रहण करणार. जाफराबाद तालुक्यातील गोंधनखेडा येथील श्री गौरीशंकर महादेव मंदिर, श्री राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज स्मृती मंदिर व गोसेवा आश्रम येथे परमपूज्य स्वामी माधव गिरीजी बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली प्रतिवार्षिक जप अनुष्ठान व शिवपंचायतन यज्ञ, सामूहिक महिलांकडून देवी देवतांचे पूजन, श्री गुरुचरित्र पारायण सोहळा तारीख 3 फेब्रुवारी ते 10 सोमवारपर्यंत आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याची सांगता सोमवारी होणार आहे. या यज्ञ आणि जपानुष्ठान सोहळ्यासाठी 750 साधक जपानुष्ठानास बसले आहे. महिलाकडून गणपती पूजन, श्री सूर्यनारायण पूजन, श्री श्रीदेवी पूजन, श्री गोपालकृष्ण पूजन, श्री शिवपूजन करण्यात आले आहे. याशिवाय नित्य अभिषेक, महाआरती, भजन, प्रवचन, पारायण, गोसेवा असे विविध धार्मिक कार्यक्रम परमपूज्य माधवगिरीजी बाबा, परमपूजनीय महेशगिरी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कार्यक्रमाचे सांगते होणार आहे. यावेळी पुरणपोळी आणि आमटीचा महाप्रसाद हजारो भाविक भक्तांना वाटप करण्यात येणार आहे.
स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या परमकृपेने बाबाजींचे विशेष कृपापात्र शिष्य परमपूज्य स्वामी माधवगिरीजी महाराज यांच्या शुभ प्रेरणेने व बाबांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळा गोंधनखेडा आश्रमात होत आहे. 3 तारखेपासून जपानुष्ठानाला सुरुवात झालेली आहे. सालाबादप्रमाणे शिवपंचायतन यज्ञ, जपानुष्ठान, गुरुचरित्र पारायण आणि महिलांकडून विविध देवदेवतांचं सामूहिक पूजन अशा प्रकारचा हा कार्यक्रम 3 तारखेपासून सुरू झालेला आहे. या जप अनुष्ठानामध्ये 750 लोक जपानुष्ठानासाठी बसलेले आहे. जपानुष्ठानामध्ये 7 दिवस एकाच जागेवर बसायचं, 7 दिवस मौन पाळायचं आणि 7 दिवस त्यांना फलाहार होतो. आणि त्याचं 10 तारखेला म्हणजे उद्या सोमवारी समारोप होतो. उद्या सरासरी या आमच्या सगळ्या 40 खेड्यामधून कमीत कमी 2 ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या पुरणपोळ्या येतात आणि आश्रमामध्ये आम्ही सार गुळवणी भात करतो. अशा प्रकारचा महाप्रसाद होतो. स्वामी माधवगिरी महाराज यांच्या प्रेरणेने आश्रमामध्ये गोशाळा आहे.
225 गाई आज मितीला आहे. आणि विशेष म्हणजे गाई या सगळ्या आश्रमाला 5 लिटर दूध आम्ही विकत घेतो 7 वर्षापासून. गाईचं थोडंही दूध निघत नाही. या गाई ज्या अशा आहे, एक तर वयस्कर झालेले आहे, काही अपंग आहेत आणि त्यांच्यापासून कोणत्या प्रकारचं उत्पन्न नाही, दूध वगैरे निघत नाही. फक्त गोसेवा जनार्दन स्वामी महाराजांची शेवटची इच्छा होती, एक गोशाळा असावी म्हणून माधुगिरी बाबांनी इथे गोशाळा काढली आणि सर्व जनतेच्या सहकार्यातून गाईंचं पालन इथे होत आहे.
जय जनार्दन.